माजी नगरसेविका तथा सातपूरच्या माजी प्रभाग सभापती शोभा दोंदे आणि सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापक हर्षा अविनाश दोंदे या पुन्हा एकदा आगामी मनपा निवडणुकीसाठी सज्ज झाल्या असून पोहोचण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नागरिकांशी सुसंवाद साधण्यासाठी रविवारी शिवसेना ठाकरे गटाचा सुसंवाद मेळावा आणि मिसळ पार्टीचं आयोजन सातपूर अयोध्या हॉटेल या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसे पदाधिकाऱ्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाच्या शोभा दोंदे फाउंडर असून संघाच्या समस्या सोडवण्यासाठी नियमित कार्य करत आहेत. पुढील वाटचालींसाठी संघाचे अध्यक्ष किसन खताळे यांनी शुभेच्छा दिल्यात.
फार चांगला आहे ताई. खरोखरच ताईंचं कार्य हे पहिल्यापासून म्हणजे गेल्या 10 वर्षापूर्वी त्या नगरसेविका म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या काळामध्ये त्यांनीच आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला जी जागा मिळवून दिलेली आहे, खऱ्या अर्थाने त्या आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या फाउंडर आहेत ताई. आणि त्यानंतरही त्या पदावर नसताना सुद्धा वेळोवेळी ताई आमच्या संघामध्ये येऊन आणि आमच्या काही समस्या असतील आणि आम्हाला त्यांनी बऱ्याचशा वेळोवेळी मदत पण केलेली आहे संघासाठी आणि संघासाठी त्या नेहमी कार्यरत असतात. खरोखर ज्येष्ठांचं ते फार चांगल्या पद्धतीने काळजी घेतात आणि अशाच पद्धतीने ताई तुमचं कार्य चालू राहावं आणि आजच्या कार्यक्रमाचं हा जे तुम्ही नियोजन केलेलं आहे याबद्दल आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक आपले खरोखरच फारच म्हणजे आभारी आहोत का आज आम्हाला तुम्ही एकत्र केलेलं आहे आणि आमच्यासारख्या या वयस्कर ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही छत्री वाटप आणि जी पार्टी आज नियोजन केलेलं आहे त्याबद्दल आमच्या सर्व ज्येष्ठांतर्फे ताई तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या हस्ते उपस्थित असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा छत्री वाटप करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते माजी आमदार वसंत गीते यांनी दोंदे यांच्या कामाचं कौतुक करत ज्येष्ठ नागरिकांना पुढील निवडणुकीसाठी आशीर्वाद देण्याचं आवाहन केलं.
आदरणीय दोंदे मावशींनी गेली 10 वर्ष आमच्याबरोबर नगरसेवक म्हणून काम केलं आणि आजही त्यांचा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये नेहमी नाव घेतलं जातं. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आदरणीय खताळे साहेब, सर्व आमचे मार्गदर्शक माता भगिनींनो, खरं तर आम्हाला यायला या ठिकाणी उशीर झाला.
एक दुसरं आंदोलन आमचं पक्षाच्या वतीनं शालिमार येथे आहे, तिथे 200-300 महिला जमलेल्या आहेत. गेली 2 महिने आम्ही फिरतोय आणि या सगळ्या शहरातल्या समस्या, जिल्ह्याच्या समस्या, शेतकरी, कामगार, महापालिका, कोयता गँग, ड्रग्ज, चैन स्केचर, संपूर्ण शहर उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्याच्यासाठी जनजागृती करून आम्ही 4 दिवसापूर्वी मोर्चा काढला आणि खूप चांगला प्रतिसाद त्या मोर्चामध्ये मिळाला. 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारा हा पक्ष आहे आणि दोन्ही ताईंचं सगळं काम तुम्हाला माहिती आहे आणि त्यातलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला बसण्यासाठी जागा त्यांनी निर्माण करून दिली. हे एक तुमचं काम या ठिकाणी, पाण्याची टाकी निर्माण करून दिली आणि म्हणून 80% समाजकारण करणारा पक्ष आहे. आजही आपण तुम्ही सगळे बघतायत, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, महापालिकेमध्ये सत्ता आहे आणि या शहराची धुळदाण झालेली आहे. आणि भांडणं कशावरून आहे तर पालकमंत्र्यावरून आहे, 4-4 मंत्री आहेत, हा म्हणतो मला पाहिजे, तो म्हणतो मला पाहिजे. शहरामध्ये मुलं तुमच्याकडं विद्यार्थी विद्यार्थ्याचं मर्डर करतायत आणि संपूर्ण शहर हाताच्या बाहेर चाललेलं आहे. आणि असं असताना आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन फिरतोय आणि हे पक्ष आपसामध्ये भांडताय. तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. समाजामध्ये या माणसांनी भांडणं लावली. एक माणूस सगळं करतोय. गेली 10 वर्ष मराठा समाज भांडतोय. मराठा समाजाचा मोर्चा निघाला का मग ओबीसी समाजाचा मोर्चा निघतो. काल परवा मुंबई जाम केली आणि संपूर्ण मंत्रिमंडळातले ज्येष्ठ सदस्य असलेले काही मंडळी असं म्हणतात की तुम्ही GR काढला आणि आम्हाला माहीतच नाही. असं कधी होईल का हो? म्हणजे आपल्या समाजामध्ये भांडणं लावायचे आणि त्यांनी सत्तेत बसायचं, सत्तेच्या मस्तीमध्ये वागायचं, हनी ट्रॅप सारखे जे घडतंय ते या शहरामध्ये घडतंय. मंत्र्यांवर आरोप केले जात आहेत, कोणी चौकशी करत नाही. आणि म्हणून सर्वसामान्य माणसं, तुम्ही अनेक निवडणुका बघितल्या नाही ज्येष्ठ नागरिकांनी, लोक सहज असं म्हणताय काही राहिलं नाही हो राजकारणात, राजकारणाचा चिखल झालेला आहे, कोणाकडे बघावं, हे पक्ष फोडण्यामध्ये मग्न आहे. आणि आम्ही जनजागृती करण्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरलो, खूप लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. तुमचा आशीर्वाद आम्हाला या नाशिक महानगरपालिकेमध्ये आणि जिल्हा परिषदमध्ये पाहिजे एवढी कळकळीची विनंती करतो. तुमच्यामध्ये जास्त वेळ न घेता, खरं तर मिसळ खायची वेळ झालेली आहे, सगळ्यांनी भाषण थांबवावं आणि मिसळ खाण्यासाठी सगळ्यांना हे करावं. पुढच्या कार्यक्रमाला असल्या कारणाने आम्ही पुढे जातोय, आपली माफी मागतो.
आपल्या नगरसेवक पदाच्या काळामध्ये सातपूर कॉलनी परिसरातील नागरिकांच्या अनेक समस्या सोडवण्याचं झालं होतं. त्याचप्रमाणे पाण्याचा प्रश्न देखील मार्गी लावला होता. याबरोबरच ज्येष्ठ नागरिकांचा कार्यालयाचा प्रश्न देखील मार्गी लावला. याच अनुषंगानं ज्येष्ठ नागरिकांसोबत सुसंवाद साधत माजी नगरसेविका शोभा दोंदे यांनी सर्वांचे आभार व्यक्त करीत ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्याचं कौतुक व्यक्त केलं.
आज ज्येष्ठ नागरिक संघ, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाने हा जो कार्यक्रम केलेला आहे हा म्हणजे खूपच छान आहे आणि हा संघ नाशिक जिल्ह्यामध्ये मला तरी वाटतं एक नंबर असेल. खताळे साहेब असतील ना, जमदाडे साहेब असतील, सदस्य त्यांचे निर्वाणे, सगळे जे सदस्य एक दिलाने काम करता आणि अतिशय सुंदर असा हा संघ आहे. तर याला मदत करावं असंच वाटतं, कारण त्यांना जर बघितलं आणि सर्व सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व नेते ते उच्च पदावर त्यांनी नोकऱ्या केलेल्या आहे, उच्च घराण्यातले आहे, सगळेजण चांगले असल्यामुळे त्यांना सगळ्यांची मदत करावं असं त्यांना पण वाटतं. आणि अध्यक्ष म्हणून गेल्या 10 वर्षापासून खाताळे साहेब अध्यक्षपद स्वीकारले, त्यांच्या अध्यक्षाखाली छान चाललेले महिला सदस्य, महिला भगिनीने, सगळे ज्येष्ठ महिला खूपच चांगले आणि यांचं कौतुक करावं तेवढं थोडे ज्येष्ठ सदस्यांचं.
आज काय कार्यक्रम घेतला?
आणि मला वाटतं आज सुसंवाद कार्यक्रम होता ज्येष्ठांचा, त्याचप्रमाणे मिसळपाव पार्टी ठेवलेली होती. एक मेळावाच होता एक प्रकारच्या ज्येष्ठांचा. कधीतरी एकत्र आलेच नाही. काही ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतो तर जागा कमी पडते, म्हणून त्यासाठी आपण हॉल घेतलेला आहे आणि सगळं एकत्र दिसतील, एकत्र चांगले त्यांनी काम करतात ते यांना माझ्या शुभेच्छा आहेच. छत्री छत्री वाटपचा कार्यक्रम आज ठेवला.
याच प्रभाग क्रमांक 11 मधील श्री सप्तशृंगी माता ज्येष्ठ नागरिक संघ महिला मंडळाच्या स्नेहसंवाद कार्यक्रमानंतर सर्वांनी खास मिसळ पार्टीचा आस्वाद घेतला. यावेळी मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील आणि मनसेचे उपाध्यक्ष सलीम शेख यांनी दोंदे परिवाराच्या कामाला कौतुकाच्या शुभेच्छा दिल्या.
भगिनी शोभाताई दोंदे व दोंदे परिवाराच्या वतीनं आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रम केला. त्याच्यानंतर मिसळचं सुद्धा आयोजन केलेलं आहे.
सर्वांचं या ठिकाणी पुन्हा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
मी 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 दोंदे परिवाराचं खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद.
पवन दोंदे आणि दोंदेताई या परिवाराच्या वतीनं सातपूरमधील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्व माझ्या ज्येष्ठ बंधू भगिनींना या ठिकाणी छत्री वाटप आणि मिसळ पार्टी आयोजित केलेली आहे.
या कार्यक्रमानिमित्त शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, मनसे प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेविका शोभा दोंदे, सामाजिक कार्यकर्त्या हर्षा दोंदे, महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर प्रमुख साहेबराव जाधव, ज्येष्ठ नेते सावळे नाना, आनंद दिघुळे, दिलीप जैन, विजय वाडेकर, किशोर निकम, वैभव धिकले, सुनील मौले, अनिल मौले यांसह ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, त्याचबरोबर सभासद, विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक, मित्र परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh newsसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर, नाशिक.